दोन मोटर चालू केल्या ह्या. कोणी एवढं पाय देऊन देऊन चिवाडे काय आणताय. मक्काला चालले पाणी बँड केले चालू, एकच दोही बँड केली अशी पटकेने भरून होते. खूप हिरवीगार मका आहे. मग हे खत टाकले त्याला मोकार दाबून लय हिरवीगार मका झाली. कणस आले वर तुरा आलं मग तर लय मका भारी दिसन. द्या मार तिकडून आता सऱ्या भरलेल्या आहे. हा तिकडून भरत आले होते. अजून काय 5-6 बारी राहिल्यात मग जाऊ घरी.
ते असं झाले ना, मकाला घाण आळीने घाण केली ना, खाऊन खाऊन मकाचं हे काय शेंड खाल्लं, त्याच्यासाठी औषध मारायचे आता. लय मका खराब केली त्या आळीने. आळी लागली का फवारायला लागत हे काय खराब झालेलं आहे. काय काय ठिकाणीच आहे, सगळीकडे नाही. हे काय असं पाणी चाललंय. आता मकाला पाणी दिलं का ह्या पाण्यावर तुरा यायला बसला. तुरा आला का लगेच कणस, कणस आली का मग एकदम व्यापारी बोलवायचं आणि देऊन टाकायची. मकाचं पीक आहे सोपं आहे, पण खर्च बी मशी त्याला. लई खतं भारी भारी खतं वापरायला लागत्यात. आणि असं हे असं आळीने खाल्लं का त्याला औषधं लागत्यात. नाही का कसं जागी जागी खाल्ली मका, कीड लागल तिला. नाही का असं झालं का मग कणसं जरा कमी पडा त्यात. शेतकऱ्यांनी यंत्र कुठून कुठून द्यायचं कसं, ते कामं बघावं का ते कामं बघावं. द्या बार, मी नुसती बार द्यायला सांगायला येते, हाय बारी द्यायला. काय करायचं? कसं चालले पाणी? असं लागत पाणी भरायला.
आता तिथं ऊसावर एक मोटर चाललेली. लई अवघड आहे मग शेतकऱ्याचं, बाजार नाही. Bye bye.